जो कार्यक्रम होत आहे शालेय साहित्य वाटपाचा, तर मला वाटतं आज तुमच्या केंद्रातली ही सातवी शाळा आहे. म्हणजे आत्ताच आम्ही मादळमोहीला सहा शाळेचा कार्यक्रम घेतला आणि तुमची सातवी शाळा आहे. पण सर, मला आश्चर्य याचं वाटतं की मी इथं शिरसमार्गची आहे, हां, आणि शिरसमार्गमध्ये माझं किमान एक 2010-11पासून माझं तिथं काम चालू होतं आणि किमान मी तिथं 10 ते 15 वर्ष शालेय साहित्य वाटप केलेलं आहे. आणि तुमचा आणि माझा म्हणजे शेजारी असताना सुद्धा संपर्क कसा आला नाही, म्हणजे ती एक कौतुकाची गोष्ट आहे. म्हणजे शेजाऱ्याला ते पुणे मुंबईसारखं झालं आपलं, शेजाऱ्याच्या घरात काय चाललं आपल्याला माहीत नसतंय.
तसं नाही, त्याचं कारण असं, पूर्वीचे कुणी मागणारे नव्हते आणि माझा स्वभाव मागणार आहे, मी आल्यामुळे मागितलं.
हा, तर आमचं गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाचं जे कार्य होतं तर ते फक्त शिरसमार्ग पुरतंच आणि ते केंद्रापुरतंच मर्यादित होतं. आणि जेही आम्ही गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाच्या माध्यमातून काम करत होतो तर ते फक्त ते सर्कल पुरतंच मर्यादित राहिलं. पण जेव्हा असं म्हणतात ना सर की कुठंतरी तुमचं काम मोठं व्हायचं असेल, काहीतरी व्हायचं असेल, तर माणूस कुठंतरी वेगळा निर्णय घेतो. आणि मी असं ऑब्झर्व केलं की मी शिरसमार्गमध्ये जेव्हा काम करत होते आणि काय होतं माहिती का, आपण जेव्हा सामाजिक काम करतो, तुमच्या इकडं पण बऱ्याचदा होतं की नाही माहीत नाही मला, पण मी तिथं काम करत होते, वेगवेगळे उपक्रम घेत होते. तर आपण जर बोलवलं ना गावकऱ्यांना की तुम्ही दादा या, तुम्ही या, तुम्ही या, तर असं तिथं मनाने कुणीच येत नाही. आणि तुम्ही त्यांचं बॅनरवरही नाव टाका, बॅनरवर नाव जरी टाकलं तरी गावकरी लोक उपस्थिती लावत नाही, कारण त्यांना काय वाटतं, ओस्तवाल मॅडमचा कार्यक्रम आणि हे सारखंच काम करते आणि सारखं तिचा कार्यक्रम असतो तर कशाला जायचं, म्हणजे असं काहीतरी उद्देश असतो. आणि विशेष म्हणजे सर, लोकांची अजून मानसिकता काय असते की ही म्हणजे मॅडम एवढं सामान वाटते म्हणजे हिला कुठून तरी पैसाच येतोय आणि ह्या सगळ्या सरकारच्या योजना आहेत आणि ती आपल्याला खालपर्यंत देते. म्हणजे ही लोकांची मानसिकता आहे, ती हे बघणार नाही आहेत की ह्या लोकांकडनं मागून इकडनं तिकडनं प्रयत्न करून ही तुमच्यापर्यंत मदत पोहोचते आणि आपल्याही समाजाला काहीतरी देणं लागतं. या अनुषंगाने जर सर दोन्ही साईडने जर असेल तर निश्चित चांगल्या पद्धतीने अजून आपल्याला काम करता येतं. आणि माझा काही अनुभव तिथं तसं आल्यामुळं नंतर मग मी एक वर्ष तिथं स्टॉप केलं काम करायचं, म्हटलं नकोच आता या एरियामध्ये नकोच आपल्याला. कारण असं असतं की आपण जेव्हा मदत करतो तर त्या लोकांनाही महत्त्व पाहिजे त्या गोष्टीची आणि त्याची गरज पाहिजे. आणि मग मी तिथं काम करायचं बंद केलं आणि त्याच्यानंतर म्हटलं आता करायचं कसं, तर मग मी बीडचं निवडलं सर. बीडला पहिल्या वर्षी जेव्हा मी काम केलं तर आणि त्याच्या पहिल्याच वर्षी, त्याच्या पहिल्या वर्षी आधी आपले शिक्षण अधिकारी होते श्रीकांत कुलकर्णी सर, तर ते आमच्या कार्यक्रमाला आले होते आणि त्यांनी मला सांगितलं की म्हणे मॅडम तुम्ही इथं मर्यादितच राहायला लागलं, मला असं वाटतं की तुम्ही जर एरिया जर बदलला तर निश्चित तुमच्या कामाची जी आहे पद्धत तर ती अजून जास्त पद्धतीने वाढेल आणि अजून जास्त लोकांपर्यंत तुम्ही पोहोचताल. तर त्यांनी मला तो एक फक्त एक विषय तेवढा मला मांडला आणि नंतर असं वाटलं की सर एकदम बरोबरच बोलले.
आणि आपण जेव्हा काम करतो तर थोडाफार बदल करायला पाहिजे. प्रत्येकजण जे आपल्याला मार्गदर्शन करतं तर ते आपण ऐकलं पाहिजे, त्यांचे मत काय आहे काय नाही. आणि त्या पद्धतीने आम्ही जेव्हा बीडमध्ये काम करायला सुरुवात केली सर, तर आज माझ्याकडे किमान 205 याद्या माझ्याकडे आहेत. म्हणजे आम्ही जी नोंदणी केलेली होती ऑनलाईन ऑफलाईन, तर 205 शाळांच्या याद्या आमच्याकडे आहेत. आणि रेग्युलर शिक्षकांचे मला फोन येतात, व्हॉट्सअपला मेसेज येतात, मेसेंजरला मेसेज येतात की ताई आमच्या शाळेमध्ये या जातीचे मुलं आहेत, आमच्याकडे ऊसतोड कामगारांची मुलं आहेत किंवा स्लम एरियातले आहेत, असे वेगवेगळ्या पद्धतीने शिक्षक लोक मला मेसेज टाकतात. आणि मी त्यांना एकच उत्तर देते की माझ्याकडे अगोदर ज्या याद्या आलेल्या आहेत तर ते त्या याद्यामधल्या शाळा पहिले मला कंप्लीट करू द्या आणि त्याच्यात नंतर जे साहित्य उरल तर नंतर मग मी तुम्हाला संपर्क करेल किंवा तुम्ही मला 15 दिवसांनी 20 दिवसांनी संपर्क करा, असं मी त्यांना सांगते. पण हा उद्देश म्हणजे माझं सांगण्याचं काय आहे की जे लोक मला सांगतात ना की आमच्याकडे ऊसतोड कामगारांचे मुलं आहेत किंवा स्लम एरियातले आहेत किंवा एखाद्या विशिष्ट जातीचा ते त्याच्यात उल्लेख करतात, पण मी इथं मंचावर सांगू इच्छिते की गुरु आनंद महिला प्रतिष्ठान आणि प्रयास फाउंडेशन हे कुठल्याही एका जातीसाठी, एका धर्मासाठी किंवा एका पंथासाठी काम करत नाही, तर ते मानवता धर्मच आहे आणि मानवता धर्म हा श्रेष्ठ धर्म आहे, याच अनुषंगाने आम्ही काम करतो. तर आपण बघितलं असेल की बऱ्याचशा संस्था असतात त्या टिपिकल एकाच जातीसाठी काम करतात. आता मी जेव्हा काम करते तर बऱ्याचशा जातीचे लोक आमच्या मंचावर येतात आणि मी बऱ्याच सगळ्यांनाच म्हणत असते की सर आमच्या प्रतिष्ठानाला मदत करा, कारण तुमची मदत आमच्यासाठी फार महत्त्वाची आहे आणि आम्ही ती गरजवंतापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. तसं त्याच्यातलेही बऱ्याचशा लोकांचं स्टेटमेंट असतं, आता हे मंचावर बसलेले अपवाद आहे, ह्यांचं तसं काही नाही आहे, पण बरेचसे लोक असं म्हणतात की आम्ही अमुक अमुक जातीसाठी करतो आणि आम्हाला जमणार नाही, म्हणजे ते स्पष्टच सांगतात सर. म्हणजे आपल्याकडे माहिती आहे का की जातीला फार महत्त्व आहे. आता मी हे जे काम करते तर मला अनेक जण काय म्हणतात की तुम्ही काय उठलं की हे काम करतात, तुम्हाला काय आमदार व्हायचंय का खासदार व्हायचंय म्हणून तुम्ही उठलं की एवढं काम करतात. पण माझं थिंकिंग का म्हणजे मी असा विचार करते की आपली जात अशी नाही आहे की आपण त्या क्षेत्रात जाऊ, पण उद्याच्याला ईश्वराची कृपा काय आहे ती मला सांगता येणार नाही. पण बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की तुम्ही जेव्हा एवढं काम करता तर तुमचं काहीतरी उद्देशच असेल तसं, पण माझ्या डोक्यात तसं काही उद्देश नाही आहे की मला हे पाहिजे आणि ते पाहिजे. पण माझ्याकडे एकच आहे की माझ्याकडे जी मदत मिळते तर ती मला प्रॉपर गरजवंतांपर्यंत ती मदत पोहोचवायची आहे, ह्या अनुषंगानेच मी काम करते. आणि सर तुम्हाला सांगते की तुम्ही जे ह्या मुलांना जे शिकवतात हे अतिशय श्रेष्ठ दान आहे. म्हणजे हे सगळे जेव्हा मुलं पहिलीला बालवाडीला जेव्हा तुमच्याकडे येतात आणि आता जे असतात मुलं ते सगळे सर चिखलाचा गोळा आहे. म्हणजे आई वडिलांना सर दोन मुलं जर समजा घरात असतील तर दिवसभर सांभाळलं किंवा सुट्टी जर असली तर ते परेशान होतात. मग मी तुमचं कौतुक करेल की तुम्ही एवढ्या सगळ्या मुलांना कशा पद्धतीने शिकवतात, कसे हँडल करतात. आणि विशेष म्हणजे आता शासनाचा नियम आहे की विद्यार्थ्यांना मारायचंही नाही, म्हणजे ही एकदम तारेवरची कसरतच आहे. म्हणजे घरी जर मुलं राहिले ना तर आई वडील त्यांना धोपटून मोकळं करतात. पण विद्यार्थ्यांना मला तुम्हाला सांगायचं आहे की तुमचे सर जे शिकवतात ना तर तुम्ही हे लक्ष देऊन ऐकलं पाहिजे. ऐकतात का तुम्ही सर जे शिकवतात ते?
तर मला इथे बसलेल्या विद्यार्थ्यांना विचारायचं, कुणी सांगू शकेल का त्याला भविष्यात काय बनायचंय? कुणाला डॉक्टर बनायचंय? हे त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा बरं. अजून कुणाला वकील किंवा कुणाला वकील व्हायचंय? नाही, वकील कुणालाच व्हायचं नाही. बरं, ह्याच्यातले मी तुम्हाला विचारते की SP कुणाला व्हायचंय? पोलीस डिपार्टमेंटमध्ये कुणाला जायचंय? अरे वा, फार मोठे हात आलेत गड्यावरी. टाळ्या वाजवा यांच्यासाठी. आणि कलेक्टर कुणाला व्हायचंय? सर बघा, म्हणजे ह्यांच्यासाठी तर तुम्ही जोराने टाळ्या वाजवा.
कलेक्टर कोण आहे हे माहिती आहे
तुम्हाला कलेक्टर कोण असतं ते माहिती आहे का?
सांग बरं.
माहिती आहे का?
उभा राहून सांग.
उभं राहून सांग ना.
रान मी सांग.
आणि जिल्हाधिकाऱ्याची पावर काय असते ती माहिती आहे तुला? नाही. पण तुझं जे स्वप्न आहे जिल्हाधिकारी बनायचं, अतिशय उत्कृष्ट स्वप्न आहे आणि खरंच मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? अभ्यास करावा लागेल, बरोबर आहे का? आणि याच्यासाठी तुम्हाला जे शिक्षक शिकवतात, तुमचे सर जे शिकवतात त्याच्याकडे लक्ष द्यावं लागेल की नाही? हा, मग तुम्ही काय करता, लक्ष देता की नाही? आणि मला असं वाटतं की मला आणि इथं बसलेले किती विद्यार्थ्यांचे म्हणजे पालक हे शेतात कामाला जातात? बघा,
सगळे आम्हाला माहिती.
म्हणजे तुम्ही बघा आणि हात खाली करा आता. म्हणजे सर मला असं म्हणजे तुम्हाला मी दाखवते की हे मी जी शाळा निवडली ही अतिशय योग्य शाळा निवडलेली आहे. हा.
दिवसभर आम्हीच पालक आहेत.
हा, तर विद्यार्थ्यांना मला तुम्हाला सांगायचं आहे की तुमच्या आईवडील शेतात कामाला जातात, बरोबर का? आणि इथं बसलेल्या म्हणजे किती जणांना वाटतं की आपल्या आईवडिलांनी शेतात कामाला गेलं नाही पाहिजे? बरोबर. कारण तुम्हाला माहिती का, तुम्ही जर अभ्यास केला आणि उद्याच्याला जर मोठे अधिकारी जर झाला तर तुमच्या आईच्या, तुमच्या वडिलाच्या हातातलं काम हे हातातनं जाणार आहे. ते सुद्धा तुमच्यासाठी घरात आराम करतील. आणि प्रत्येक आईवडिलाचं स्वप्न असतं की आपल्या म्हणजे आपल्या मुलांनी शिकलं पाहिजे आणि शिकून एक मोठा अधिकारी बनलं पाहिजे, हे सगळ्या आईवडिलाचं स्वप्न असतं. आणि ते स्वप्न ते स्वतःसाठी बघत नाही. तुम्ही मला सांगा, तुम्ही जर अधिकारी झालात त्यांना काही भेटणार आहे का? फक्त त्यांना आनंद मिळणार आहे की आपली मुलगी, आपला मुलगा एका उच्च पदावर गेलेला आहे आणि त्यांचं स्वप्न तुम्ही नक्कीच पूर्ण करताल ही मी आशा ठेवते. करणार ना पूर्ण? हां. आणि नक्की तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास करा आणि गुरु आनंद महिला प्रतिष्ठान आणि तुम्हाला विद्यार्थ्यांना मी सांगते, शिक्षणाशिवाय दुसरं कुठल्याच महत्त्वाच्या गोष्टी नाही. जर आयुष्यात तुम्हाला जर काही प्राप्त करायचं असेल तर शिक्षणच असं आहे, पुस्तकच आणि विद्याच अशी आहे की ती तुम्हाला प्रगतीच्या पथावर घेऊन जाऊ शकेल. त्याच्यामुळे तुम्ही रेग्युलरली तुमचा अभ्यास करायचा आहे. तुमचे जे सर शिकवतात त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि सर खरंच मी तुमची शाळा बघितली, एकदम अतिशय सुंदर शाळा आहे आणि निसर्गरम्य वातावरण. म्हणजे आम्ही आतमध्ये आलो, तुम्ही जे स्वागत केलं तर सर आम्ही असं भारावून गेल्यासारखं झालं. अशा स्वागताची आम्हाला सवय नाही आहे.
आणि जे मुलींनी इथं म्हणजे स्वागत नृत्य केलं तेही अतिशय अप्रतिम होतं, म्हणजे त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही टाळ्या वाजवल्या पाहिजेत. आणि आमच्या गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाचा सर उद्देश एकच आहे की आपल्याकडे जी मदत मिळते तर ती गरजवंतापर्यंत आपण मदत पोहोचवण्याचं काम करतो आणि त्याच्यासाठी आम्ही एक एक मेंबर सर जोडवण्याचा म्हणजे त्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याच्यासाठी मला फपाळ सर असतील, पोकळे सर असतील किंवा मंचावरचे अनेक जण असतात, तर ते आम्हाला सहकार्य करतात. आणि तुम्हालाही विनंती आहे आमची की जर कुणाला असं वाटलं की मदत करायची आहे तर आम्हाला तुमचे 5 रुपये सुद्धा महत्त्वाचे आहेत. म्हणजे इथं बसलेल्या विद्यार्थ्यांना मला तुम्हाला खरंच सांगायला एक गोष्ट आवडेल की सर आम्ही असंच मागच्या वर्षी पण शाळेच्या कार्यक्रमाला गेलो होतो आणि शिदोडची एक शाळा आहे, त्या शाळेमध्ये आम्ही गेल्यानंतर असंच आम्ही एक हात मदतीचा किंवा आमचं जे कार्य आहे तर आम्ही हे गरजवंतापर्यंत पोहोचवतो किंवा कष्टकऱ्यांपर्यंत पोहोचवतो. तर तिथं आम्ही म्हटलं होतं की आमच्या संस्थेला फार मदतीची गरज आहे आणि आपण आम्हाला मदत करावी. तसंच तिथं प्रोग्राम झाल्यानंतर त्या शाळेतल्या ज्या मुली होत्या ना त्या बाजूला माझ्याकडे आल्या आणि त्या मुलींच्या हातामध्ये चिल्लर होती सर, आणि सुजाता पण त्याला साक्षीला आहे. तर त्या मुली माझ्याकडे आल्या आणि म्हटलं ताई हे आमच्याकडून एवढे पैसे तुम्हाला. तर म्हटलं अगं कशाला गं दीदी? तर म्हणे तुम्ही चांगल्या लोकांपर्यंत ही मदत पोहोचवतात आणि आम्ही खरंच गरजवंत आहे आणि आमच्यासारख्या जर विद्यार्थ्यांना तुम्ही मदत करता तर आमचंही काम आहे की तुम्हाला मदत करायची. तर मला असं कळलंच नाही की त्या विद्यार्थिनीला काय बोलावं. म्हणजे त्या 2-4 मुली त्यांच्या खाऊचे पैसे घेऊन आल्या. त्या म्हटलं मॅडम आम्हाला माहीत नव्हतं, पण आता पुढच्या वर्षी आमच्या शाळेतले सगळे विद्यार्थी काही ना काही जमा करतील आणि आम्ही तुम्हाला मदत करू, हे आज मी तुम्हाला शब्द देते. म्हणजे ह्या त्या छोट्याशा मुलीचा शब्द होता. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय आहे की तुम्ही पण आपसात एकमेकाला जर मदत केली तर निश्चित म्हणजे विद्यार्थी एकदम चांगले घडतील. म्हणजे तुमच्यातले पण बघा बऱ्याचशा मुलांचं काय होतं, लिहिताना पेन संपतो, शाई संपत्ती त्याच्यातली संपते की नाही. जर तुमच्यात एक्स्ट्रा जर असेल, जर तुम्ही त्याला दिलं तर निश्चित तो लक्षात ठेवाल की हिने मला मदत केली होती, यांनी मला मदत केली होती. म्हणजे असं छोट्या छोट्या कामातून जर तुम्ही प्रयत्न केला तर निश्चित तुम्ही पण मोठे होताल आणि तुमच्यासोबतचं ज्याला तुम्ही मदत केली तो पण लक्षात ठेवेल. आज तुमच्या शाळेत अतिशय सुंदर प्रकारे जे नियोजन केलेलं आहे आपल्या मुळे सरांनी, आणि आज हा प्रोग्राम मुळे सरांमुळे आणि चव्हाण सरांमुळेच इथं होत आहे, तर सर्वांनी मुळे सरांसाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. आणि आज इथं सरपंच ताई सुद्धा आलेल्या आहेत, तर त्या सरपंच ताईचं सुद्धा मी कौतुक करते, कारण एक महिलेला काम करताना किती अडचणी येतात हे त्यांनाच माहिती आहे. म्हणजे सर तुम्हाला वाटतं की प्रत्येक क्षेत्रात ज्या महिला काम करतात तर इझिली काही गोष्टी उपलब्ध होतात, हा जर वाटत असेल तर मला नाही वाटत की इझिली महिलांना कोणी मदत करतात. ताई तुम्हालाही किती खूप अडचणी येत असतील ना, येतात ना बघा, पण ह्या अडचणीतूनच मार्ग काढून आम्ही काम करतो मुलींनो. आणि भविष्यातही तुम्हाला एका मोठ्या पदावर जायचं आहे तर तुम्ही हे ध्येय, तुमचं उद्दिष्ट कायम ठेवलं पाहिजे की आपल्याला काय बनायचं आहे. आज या मंचावर सर्व मान्यवरांनी जो वेळ दिलेला आहे सर्व मान्यवरांचे मी आभार मानते. तसंच माझी फ्रेंड आलेली तर चैताली सर, बऱ्याच वर्षांनी माझी तिची भेट झाली बरं का, म्हणजे तिने ते बॅनर बघितलं आणि सकाळी तिने मला फोन केला, म्हणजे दीदी तुम्ही यायला लागला का? तर म्हणलं हो. आणि आज सकाळपासून ती माझ्यासोबत आहे. आणि विशेष तुम्हाला सांगतो सर, ही सुजाता सावंत आहे, रवी धोंडगे आहे, हा निस्वार्थपणे सर्व काम करतात. म्हणजे पोकळे सरांनी बघितलं असेल, फफाळ सरांनी बघितलं असेल की प्रत्येक वेळेस ती माझ्यासोबत असते. म्हणजे प्रत्येक कार्यक्रमाचे फोटो ती काढते आणि एकाही फोटोमध्ये ती नसते, <laughs> असं तिचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे अशी मैत्री पाहिजे सर. नाही तर तुम्ही बघा आजकाल सगळेजण पैशासाठी पळतात, पण असे सुद्धा लोक आहेत की ती माणुसकीसाठी चांगल्या कामासाठी पुढे येतात. तर मी त्यांचेही या मंचावर आभार मानते आणि आज या कार्यक्रमाला मला इथे जी बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल मी सर आपले आभारी आहे. धन्यवाद.